amravati रेल्वे स्थानकावर धावत्या ट्रेनमध्ये चढण्याच्या प्रयत्नात एका प्रवाशाचा तोल जाऊन मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. सायंकाळी 4:30च्या सुमारास अमरावती रेल्वे स्थानकावरून jabalpurexpress ट्रेन क्रमांक 12199 सुटत असताना दत्तात्रय माधवराव रत्नपारधे, वय वर्ष 50, राहणार नवाते प्लॉट, हे प्रवासी वर्धा येथे जाण्यासाठी धावत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करीत होते. ट्रेन निघत असतानाच प्रवाशाचा अचानक तोल गेला आणि ते थेट खाली पडण्याच्या स्थितीत आले. क्षणभरात मोठा अनर्थ घडू शकला असता. मात्र कर्तव्यावर असलेले railwaypolice हवालदार प्रदीप घोडकर यांनी प्रसंगाचे गांभीर्य ओळखत क्षणाचाही विलंब न करता धाव घेतली. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी प्रवाशाला पकडले आणि सुरक्षितपणे प्लॅटफॉर्मवर ओढून घेतले. त्यांच्या या धाडसी आणि प्रसंगावधानपूर्ण कृतीमुळे एका प्रवाशाचा जीव वाचला असून रेल्वे स्थानकावर उपस्थित नागरिकांनीही पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले. या घटनेनंतर संबंधित प्रवाशाने रेल्वे पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानले आणि त्यानंतर ते दुसऱ्या मार्गाने वर्धा येथे रवाना झाले. दरम्यान नागपूर लोहमार्ग पोलिसांकडून प्रवाशांना स्पष्ट आवाहन करण्यात आले आहे की धावत्या ट्रेनमध्ये चढू नये, धावत्या ट्रेनमधून उतरू नये आणि रेल्वे लाईन ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. अशा निष्काळजीपणामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.